तर guys, welcome back to my channel, our channel. मी 2 दिवस झाले का म्हणजे मी कंटिन्यू करणार होते ब्लॉगिंग, पण 2 दिवस झाले मला काही जमलं नाही, कारण माझ्या मिस्टरांची तब्येत अचानक बिघडली. त्यांना चक्कर यायला लागली अचानक आणि काही जेवलं ना तरी ते बाहेर पडत होते उलटीद्वारे. तर मग त्यांना हॉस्पिटलमध्ये परवा दिवशी Admit केलं 9 वाजता आणि 9 वाजता Admit केलं. काल रात्रभर, परवा रात्री ते हॉस्पिटलमध्येच होते आणि त्यांना सलाईन वगैरे नॉर्मल आहे, पण सलाईन वगैरे लावलं, इंजेक्शन देत आहेत टाईम टू टाईम. काल त्यांना घरी नेलं होतं मी रात्री 8 वाजता. पण हे जे हॉस्पिटलवाले आहेत आमच्या इथं, ते काही चांगले नाहीत, त्यांना सोडणार, घरी सोडत नाही. त्यांना बरं वाटतंय पूर्णपणे, तरी पण डॉक्टर लोक त्यांना सोडत नाही, कारण आमचं आहे मेडिकल क्लेम 3 दिवसाचं आणि ते आणि 3 दिवसाच्या आत त्यांना बरं वाटतं, त्यामुळे ते त्यांना सोडतच नाही आहे. त्यामुळे बघूयात काय होतंय. आज सोडणार आहेत, आज डिस्चार्ज आहे. आज तिसरा दिवस आहे, Admit केल्यापासून तिसरा दिवस आहे. आत्ता वाजले सकाळचे 10 आणि दुपारी त्यांना सोडतील बहुतेक. त्यात पण ते डिले करतायत, म्हणे 5:30ला, संध्याकाळी 5:30, 4ला सोडणार असं. तर मी तुम्हाला दाखवते कसे आहेत काय आहेत. हे असे आहेत, दिसतात बिचारे गरीब, यांना सलाईन लागली. तर असे आहे त्यांची कंडिशन, म्हणजे एकदम टकाटक आहे, पण त्यांनी जर अशी मान बिन डोलवली ना तर त्यांना असं हिरपल्यासारखं होतं. तर एवढंच आहे आणि बाकी ते ओके. तर काल मी दिवसभर होते त्यांच्यासोबत आणि इतकं कंटाळा आला आम्हाला बसून बसून. डॉक्टर म्हणजे असं विजिटला येतच नाही. जे मेन डॉक्टर येते तर 2 दिवस झाले आलेले नाही आहेत हॉस्पिटलला. म्हणजे म्हणतायत, नर्स लोक म्हणतायत येणार आहेत येणार आहेत, पण ते काही 2 दिवस झाले काय म्हणजे येतच नाही आहेत ते.
आणि बाकीचे जे शिकाऊ लोक आहेत, शिकाऊ आहेत, नर्स ट्रेनी आहेत ते, तेच त्यांना सलाईन चढवतात, ग्लुकोजची बाटली चढवतात, इंजेक्शन चढवतात. खूप कठीण आहे. मी तर काल परवा दिवशी खूप घाबरले होते. मी म्हणलं असं अचानक कसं काय होऊ शकतं, म्हणजे जे खाईल ना ते पाणीसुद्धा ते ओकून देत होते. एक मिनटं थांबा हा गाईस. तर आता ती मुलगी आली होती, म्हणजे नर्स आली होती, त्यांचं काही रजिस्टर असतं ना त्याच्यावरती साईन करायला. आत्ता आलेले आहे डॉक्टर. पण डॉक्टर पण असे मंद आहेत ना, मग अशी त्यांना ग्लुकोजची, त्यांची ग्लुकोजची बॉटल जी ती संपली होती, म्हणजे सलाईन संपली होती, तर दुसरी बॉटल लावायची होती. आणि त्या एक शेजारची मुलगी आमच्या इथे कीर्ती म्हणून, तर तिने मी तिला म्हणलं की डॉक्टरांना किंवा नर्सला बोलव सलाईन चढवण्यासाठी. तर तिने बोलवलं डॉक्टरांना. तर डॉक्टर आले, त्यांनी ते काहीतरी क्लिप आहे ना हाताला जे सलाईन लावतात ती क्लिप अशी फिरवायची असते, म्हणजे फिरवली आणि ते जे सलाईनचं जे पाईप आहे तो काढून ठेवला आणि दुसरी बॉटल चढवली नाही. नंतर 5च मिनिटांनी वॉर्ड बॉय आला आणि त्यांनी विचारलं की कोणी काढलं तुमची सलाईन, तर ते आम्ही सांगितलं, ते डॉक्टर आले होते त्यांनी काढलं पाईप. तर त्या वॉर्ड बॉयला आम्ही सांगितलं की ते डॉक्टर आले होते, त्यांनी त्यांची सलाईन काढली. तर त्यांनी उलटी ते जे नॉब आहे तो उलटा फिरवला होता. <laughs> तर मी म्हटलं मिस्टरांना विचारलं माझ्या की काय काय झालं नेमकी, तर ते म्हणे त्या डॉक्टरने ना नॉब उलटा फिरवला, असं झालं. तर भेटूयात नंतर, बघू ह्यांना डिस्चार्ज झाल्यावर भेटू. आता मला फाईल हे करायची, यांचं मेडिकल क्लेम आहे ना या हॉस्पिटलमध्ये, तर त्याची फाईल वगैरे त्याची कामं करायची, मग त्यांना डिस्चार्ज मिळणार, मग डिस्चार्ज कार्ड भेटणार, सर्टिफिकेट भेटणार आणि मग आम्ही घरी जाणार. आता त्याला वाजतील 1-2 वाजतील दुपारचे, बघूयात, भेटू नंतर.
तर यांची इथे नर्स लोक त्यांची सलाईनचं जे पिन आहे ते काढत आहे. मला त्यांची रिएक्शन घ्यायची, पण ते काय मध्ये मध्ये करतायत नर्स लोक आणि दिसत नाही यांचा चेहरा आता. तर तर आम्ही चाललो आहोत घरी.
तर गाईज, आम्ही आलो होतो दुपारी डिस्चार्ज होऊन घरी आलो आणि दोघं पण झोपून गेलो, कारण खूप दमलो होतो. मला तर खूप झोप आली होती, कारण सकाळी 6:30 वाजता उठले आणि यांना घेऊन जायचं होतं मला hospital 8 वाजता. तर आम्ही दोघं दमलो होतो, आल्यावरती जेवलो आणि झोपलो. आणि त्यानंतर 7, 6:45 वाजता मी परत गेले hospital ला. ह्यांना घरीच ठेवलं होतं, कारण हॉस्पिटलवाल्यांनी फाईलमध्ये बिलच नव्हतं ठेवलं आणि तसंच फाईल दिली होती. आणि बिलचं उद्या परत जायचं आहे सकाळी, कारण ते डिपार्टमेंट बंद होतं hospital चं. आणि ह्यांचं मेडिकलचं सर्टिफिकेट पण बनवायचं होतं, तर त्यांनी बनवून आले. नंतर घरी आल्यावरती ह्यांना थोडं आवरलं, ह्यांचं आंघोळ वगैरे घातली, तेल वगैरे मालिश वगैरे केली डोक्याची आणि आराम केला. मी पण आंघोळ केली, कारण ते hospital चे बेड काही चांगले नसतात ना, त्यामुळे. तर असं होता आजचा माझा दिवस. आता जेवण मी झोपणार आहे. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. तर बाय, गुड नाईट.